ओबीसींच्या विविध मागण्यांवर मंथन. गोव्याची राजधानी पणजी इथं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं दहावे महाधिवेशन. गोव्याची राजधानी पणजी इथं आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं दहावं महाधिवेशन थाटात सुरू झालंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाचं उद्घाटन केलं. देशभरातून विविध राज्यातून ओबीसी प्रतिनिधी विद्यापीठाच्या शामाप्रसाद मुखर्जी सभागृहात दाखल झालेत. अधिवेशनात ओबीसींच्या विविध मागण्यांवर मंथन करण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी गेल्या दहा वर्षात भाजपच्या केंद्र व राज्य सरकारनं एकूण सत्तावन्न ओबीसी हिताचे निर्णय घेतल्याचा दाखला आपल्या भाषणात दिला. या पुढच्या काळातही ओबीसी हिताचे निर्णय घेणार असल्याचं ते म्हणाले.
क्वेश्चन.
काही बोलायचं पूछना काय बोलायचं नाही.
भैया.
आज आज दहावं अधिवेशन गोव्यात पार पडलं आहे. काय काय निर्णय घेण्यात आले? ठराव काय काय ठराव होते हे सांगा.
ते नाही, हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं अधिवेशन आहे, त्यामध्ये तिथे अध्यक्ष पदाधिकारी काय ठराव घेणार आहेत, काही त्यांनी बोलून दाखवलेले आहेत. ठरावाची कॉपी आल्यावर जे त्यांचे ठराव होतील त्यापैकी केंद्र सरकारपाशी जे आहेत, आयोगापाशी जे काम पडलेलं असेल, कदाचित काय आमच्या तक्रारी असेल, ग्रीव्हन्स असेल माझ्यापाशी, त्यावर मी काम नक्कीच करणार आहे. हा ओबीसी महासंघाचं अधिवेशन मी नेहमी अटेंड करतो. हे अवादी मागण्या मागण्या करत नाहीत आणि सगळ्या पद्धतीनं त्याचं काम असं की ओबीसी वर्गाला मदत कशी होईल, त्यांना न्याय कसा मिळेल. मंडल आयोगापासून तर इंदिरा साहनीचा जो जजमेंट आहे आयोग ओबीसीबद्दल, त्या सर्वांचे इम्प्लिमेंट करताना आज राष्ट्रीय जनगणनेचा निर्णय फार मोठा झालेला आहे राष्ट्र देशामध्ये. त्याचं त्यांनी आता अभिनंदन केलेलं आहे प्रधानमंत्री महोदय सरकारचं. ओबीसी कोटा मेडिकलमध्ये पण सुरू झाला, अन्य बाबी फार चांगल्या झालेल्या आहेत. मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आलते देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्याबद्दल त्यांनी चांगली माहिती दिली की त्यांनी ओबीसी वर्गाचे पन्नास जी आर काढलेले आहेत हितामध्ये. म्हणून ज्या ज्या ठिकाणी अधिवेशन होत असतं, तर पंजाबमध्ये गेल्या वर्षी झालेलं होतं, तिथं बारा टक्के आरक्षण आहे, तिथं अजून तेरा टक्के वाढू शकते, पंचवीस टक्के होऊ शकतं. ती प्रक्रिया सुरू झाली अधिवेशन झाल्यामुळं, तो पण निकाल लवकर लागू शकतो. अशा अनेक बाबी आत्ता विषय निकाल यू पी एस सीमध्ये पास होणारे ओबीसीचे मुलं असतात, त्यांना क्रिमिनल सर्टिफिकेट असतो, त्यामध्ये कधी अडचणी येतात. हे सगळे विषय या ठिकाणी चर्चेला येत आहेत. नक्कीच या ठिकाणी ओबीसी वर्गातील शिक्षण, उच्च शिक्षण, यू पी एस सीपासून मेडिकलपर्यंत याही बाबीचा विचार या ठिकाणी होत आहे. एकूण अधिवेशन चांगलं राहील, त्यावर काय अडचणी येतील त्यावर मी काम करणार आहे. शंभर टक्के सत्तर टक्के आरक्षण प्रत्येक ठिकाणी मिळेल. सरकारी संस्था, एज्युकेशन फील्डमध्ये, सरकारी नोकरीमध्ये, पी एच यूमध्ये सगळ्या ठिकाणी लागू करण्याकरता आयोग काम करतो. इथं सूचना मला मिळाल्या त्यामुळे काम करणार आहे.
खरं तर या आज दहावं राष्ट्रीय ओबीसी अधिवेशन गोव्याला पार पडत आहे. ओबीसीच्या अनेक मागण्या होत्या. या देशात सर्वात मोठा ओबीसी समाज आहे आणि या ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात झाली. आपल्याला माहीत असेल की नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशामध्ये ओबीसी आयोगाची स्थापना केली, त्या आयोगाला संविधानिक दर्जा दिला आणि सोबतच ओबीसींचे अनेक निर्णय, क्रांतिकारी निर्णय देशामध्ये नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतले. आपल्याला माहीत असेल ओबीसीचं आरक्षण असेल, मधल्या काळामध्ये ओबीसी आरक्षण गेलं होतं, ते ओबीसी आरक्षण परत मिळवण्याचं काम सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या काळामध्ये झालं. यासोबतच क्रिमिलेयरची मर्यादा असेल, आता तर निवडणुका ओबीसीच्या आरक्षणानुसार होणार आहे. आणि या देशातली सर्वात मोठी मागणी एकोणीसशे बत्तीस पासून सुरू होते, या देशामध्ये जात गणना, जातनिहाय गणना झाली पाहिजे. आणि आज सर्व या देशातल्या ओबीसी बांधवांचा आनंद आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी तो निर्णय जाहीर केला आणि गेल्या अनेक वर्षापासूनची जी मागणी होती ती मागणी आता पूर्ण होत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण ओबीसी मंत्रालयाची स्थापना केली. त्या मंत्रालयाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी हॉस्टेल असेल, त्या ठिकाणचे विद्यार्थी विद्यार्थिनी ओबीसी हॉस्टेल असेल, यासोबतच अनेक योजना या ओबीसी बांधवांसाठी सुरू झाल्या. ओबीसी बांधवांसोबत ओबीसी विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आरक्षण असेल, उच्च शिक्षणामध्ये आरक्षण असेल, असे अनेक क्रांतिकारी निर्णय या देशामध्ये नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आणि राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये करता आला, याचा एक विशेष आनंद या निमित्तानं होतो.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आज दहावं अधिवेशन गोव्यामध्ये संपन्न होत आहे आणि या अनेक अधिवेशनाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करणे आणि समाजाच्या हितासाठी जे काही चांगले निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये शासनाला बाध्य करणे यासाठी अशा प्रकारचे अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे. मी आमदार म्हणून सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर पहिल्या अधिवेशनापासून अधि ओबीसीच्या संदर्भामध्ये ज्या बाबी आहेत की जे न्याय हक्क आहे त्या हक्कांच्या संदर्भामध्ये सतत या ठिकाणी संघर्ष करत आलेला आहो. ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, केंद्राने ओबीसीचा कॉलम त्या ठिकाणी स्वतंत्र केला पाहिजे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना शिष्य शिष्यवृत्तीचे लाभ मिळाले पाहिजे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी शहरी भागामध्ये या ठिकाणी वसतिगृह निर्माण झाले पाहिजे. या सगळ्या मागण्यांना घेऊन आपण सतत या ठिकाणी भांडतो आहोत. नॉन क्रिमिनलची अट शिथिल करून त्याची मर्यादा ठिकाणी वाढवली पाहिजे. महाज्योती, सारथी, बार्टी या ज्या सगळ्या संस्था आहेत या सगळ्या संस्थांना सारख्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद केली पाहिजे, समकक्ष असल्यामुळे निधीची तरतूद केली पाहिजे आणि महाज्योतीच्या माध्यमातून संशोधन करणारे जे विद्यार्थी आहेत त्या संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्याला बार्टी सारथीच्या धर्तीवरती त्यांना सुद्धा स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. शासनानं मागच्या वर्षी, महाराष्ट्र शासनानं मागच्या वर्षी जवळपास अ, सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदणी दिनांकापासून स्कॉलरशिप दिल्याचं मान्य केलेलं असताना सुद्धा पाचच महिन्याची स्कॉलरशिप दिलेली आहे. जवळपास एकशे सव्वीस करोड रुपये त्या विद्यार्थ्यांना शासनाकडून देणे बाकी आहे. या संदर्भामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न मी उपस्थित केला होता आणि त्या माध्यमातून एकशे सव्वीस करोड देण्याच्या संदर्भात शासनाने मान्य केलेलं आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.